रुपये एकशे एकवीस पंचवीस रुपये सव्वीस एकशे सव्वीस तीस रुपये
एकवीस करा. एक करा मला, बाकी काय
एकतीस,
एकशे पस्तीस रुपये चाळीस रुपये एकशे एक्केचाळीस.
छत्तीस, एक्केचाळीस.
बोला बरं का.
आपला विलास.
विलास
नाही नाही, तिन्हीच्या तिन्ही विलास कर.
विलास विलास बोलून घ्या आन्सर.
हॅलो,
हे तेजस बोल गावठी गवार. तेजस
नाही फरशात नाही डायरेक्ट.
दोन गवारे गावठी.
गावठी दोनशे एक्कावन्न,
दोनशे एक्कावन्न चारशे रुपये
चारशे
अकरा,
चारशे अकरा एक्कावन्न चारशे एक्कावन्न.
एक्कावन्न.
बोला मार्का.
पवन
पवन
पाला पाला
तीनशे एक्कावन्न चारशे रुपये चारशे एक्कावन्न पुरे पाचशे रुपये
एक्कावन्न.
एक,
पाचशे एक अकरा बारा पंधरा सोळा वीस एकवीस पंचवीस एकच आहे सव्वीस तीस एकतीस
पंधरा, वीस, पंचवीस, तीस,
अरे एक्कावन्न शोएबचे
पाचशे एक्कावन्न पाचशे एक्कावन्न. बोला मार्का.
सत्तर कर.
हे दोनशे रुपये RD.
I D. जल्दी बोल केलं रे तू, बहुत टाइमपास करताय.
तुझं मान ठेवला मान तुझा
मान काय तू नाही तर ते आम्ही घेणार आहे.
बोला शंभर दीडशे रुपये
एवढं नको टेन्शन, मान नको ठेवू आमचा.
नाही नाही घ्या ना तर.
दीडशे एकशे साठ रुपये एकशे साठ सत्तर ऐंशी पंच्याऐंशी एकशे पंच्याऐंशी नव्वद दोनशे रुपये एम आर डी.
पाला एक.
पाला एक. थांबा थांबा
हा म्हणजे त्याच्यात दोन बदला काय ना बघ.
हे करा त्याला चारशे रुपये.
ए थांब रे त्याच्या.
चारशे रुपये आहे आहे
हा, झाले झाले चारशे झाले आमचे.
चौदाली एक
चारशे रुपये चारशे अकरा पंचवीस तीस एकावन्न पंचावन्न साठ पासष्ट सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी नव्याण्णव पुरे पाचशे द्या.
पंचवीस, एक्कावन्न, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्याण्णव. नाही,
पिवाय बोला
दोन.
दीडशे रुपये I D,
दीडशे एकशे साठ
चांगले मिरची म्हणलं पन्नास एक
दोनशे रुपये I D.
दोनशे दोनशे दोन्ही दोन्ही दोनशे रुपये एक
नाही नाही, दोन्हीच्या दोन्ही कर रे, बोलून घेणार तर.
बोलून घ्या, बोल ना
दोनशे पाच रुपये अकरा
अकरा रुपये,
बोल
रुपये बारा रुपये
पंचवीस,
बिंदास बोलायचं
पंचवीस सव्वीस
तीस.
बोलायचं.
दोनशे तीस रुपये आडे.
हा कर आरडी. हा बोलून घे, तसं नको.
हो या दोन आहे का?
एक एक नाही, आम्ही एक एक घेत नाही आता.
दोन पाला बोलून घे सचिन, तू घाबरू नको.
दोन पाला बोला
हा पाचशे
पाचशे एक्कावन्न,
पाचशे पाचशे एक्कावन्न पंचावन्न
करा एक एक
साठ रुपये एस पी चे.
साठ रुपये पाचशे साठ. बोला बरं का.
S P
S P एक सत्तर.
एक सत्तर कर.
काय करायचं?
पाच
पाच मिरच्या घ्या. मिरच्या घ्या पाच. बोला
मांडा चारशे एक्कावन्न,
चारशे एक्कावन्न पाचशे रुपये पाचशे नव्याण्णव सहाशे अकरा बारा
पाचशे नव्याण्णव, बारा,
एकवीस,
एकवीस सहाशे पंचवीस नाही नाही पंचवीस सहाशे पंचवीस.
पंचवीस.
बरोबर.
एक पाला
सत्तर सोयब कर त्याला.
चारशे एक्कावन्न पाचशे रुपये पाचशे दहा पाचशे अकरा पाचशे एक्कावन्न बावन्न पंचावन्न रुपये साठ पासष्ट रुपये
अकरा, बावन्न, साठ, सत् मांडा चारशे.
चारशे एक्कावन्न पंचावन्न
पंचावन्न
चालली का?
चारशे पंचावन्न सत हा नाही
करा सत्तर.
पंच्याहत्तर
पंच्याहत्तर चारशे पंच्याहत्तर. बोला बरं का.
पाचशे एकाहत्तर.
पाचशे एकाहत्तर.
एक आणलो एक पाचशे.